नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण गुळ आणि मुरमुऱ्याचे छान खुसखुशीत आणि खमंग असे लाडू बनवूया. थंडीचे दिवस आहे तर आपल्याला तीन चार वाजता खाण्यासाठी एक नाश छोटासा नाश्ता म्हणून आपण हे मुरमुऱ्याचे लाडू बनवूया. तर त्यासाठी मी हे तीन बाऊल भरून मी मुरमुरे घेणार आहे आणि हे मुरमुरे मी एक चार पाच तास आधीच थोडेसे उन्हात चांगले कडकडीत वाळवून घेतले, कारण आपल्याला भाजायला कमी वेळ लागते मग. आणि त्यासाठी आपण हा एक वाटी गूळ घेतला. तर आपण तीन वाटी मुरमुरे घेतले, त्याच्यामधले मी अर्धी वाटी बाजूला ठेवणार आहे. अडीच वाटीच मुरमुरे वापरणार वापरणार आहोत आणि अडीच वाटीसाठी एक वाटी गूळ वापरणार आहोत. आता हे मुरमुरे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले, ते बाजूला ठेवले. आता कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये हा गूळ घातला बारीक चिरलेला आणि थोडासा पाणी घातलं तीन चमचे आपले पोहे खायच्या चमच्याने. गूळ वितळला की आपण गाळून घेणार आहोत, कारण त्याच्यामध्ये काडी कचरा असते ते निघते. आणि त्याच कढईमध्ये आपण हा पाक ओतून घेऊया, जो गाळून घेतलेला पाक आहे तो. आणि त्याच कढईमध्ये आपण आता छान पाक तयार करायचा व्यवस्थित. आपल्याला सारखं हलवत राहायचं, म्हणजे खाली लागत नाही आणि खूप असं काळसर पाक होत नाही. गॅस कमीच ठेवायचा. छान फेस आला. आता आपण थोडंसं चेक करून बघूया. पाक आपल्याला असं कडक पाक व्हायला पाहिजे, तार तुटन असं. आता हा सध्या एका ठिकाणी जमा होते, थोडासा बाकी आहे अजून आपला पाक, तर अजून आपण एक मिनिटभर छान मिक्स करून घेऊया. पुन्हा मी हे वाटीत पाणी घेतलं आणि त्या वाटीमध्ये थोडंसं टाकलं. छान गोळी तयार झाली, बघू शकता तुम्ही. आणि हातात गोळी करून ते असं वाजली पाहिजे, वरून थोडीशी टाकायची, म्हणजे आवाज आला की कडकन असा आवाज आली की म्हणजे आपला पाक व्यवस्थित तयार झाला. आता आपला पाक व्यवस्थित तयार झाला. आपण अडीच वाटी मुरमुरे याच्यात घालून घेऊया आणि अर्धी वाटी मुरमुरे आपण बाजूला ठेवून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आणि हे कढाई कढाई खाली तवा ठेवायचा कोमट करून आधीच, म्हणजे वरती कढई आपली गरम राहते आणि पटपट लाडू वळवून घ्यायची. आपल्याला हे लाडूची वळण्याची जी प्रोसेस आहे ती फार फास्ट करायची आहे, कारण एकदा ते कडक झाले की मग आपल्याला लाडू वळता येत नाही. त्याच्यामुळे थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, तेल लावायचं नाही, तेल लावल्यामुळे जास्त हाताला पोळते, त्याच्यामुळे शक्यतो पाणी लावायचं हाताला आणि पटपट हे लाडू वळवून घ्यायचे. तुम्हाला जर कोणी मदतीला असेल तर चांगली गोष्ट आहे. हे असं तुम्ही पांढरे मुरमुरे पण लावू शकता, कारण ते आधीच जर भाजून ठेवले तर मग ते कुरकुरीत राहतात, त्याच्यामुळे तुम्ही लावू शकता किंवा नाही लावले तरी चालते. मी लावणार नाही, तुम्हाला फक्त दाखवलं, तुम्हाला लावायचं असेल तर लावू शकता तुम्ही. आता आपण हे पटपट लाडू वळून घेऊया सगळे. बघू शकता तुम्ही, मस्त लाडू तयार झाले आपले, एकदम खमंग आणि खुसखुशीत असे, खूप कडक नाही झाले आपले.
आणि माझं थोडंसं खाली राहिलं होतं, हे बघा तुम्ही, मी इतके पटपट लाडू वळून घेतले आणि थोडंसं हे दोन लाडूचं आपलं कढईला जे लागलं होतं ते हे निघालं, तुम्हाला ते पण दाखवते मी. खुसखुशीत मुरमुरा लाडू तयार. तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.